पहिला नमस्कार, आशीर्वाद देत आला, सदा सुखी राहा, आयुष्यमान भव म्हण. ओके. पहिला आईला आशीर्वाद, मग आईजवळ गेला. पण जवळ जाऊन आईनं काय दिलंच नाही. काय करायचं आता मग? विचार कर पडलाय. आईला एवढा नमस्कार करून मी जर ती आई देत नसली तर कसली ती आई, काहीच कामाची नाही. Good morning, welcome to my new blog. नेहमीप्रमाणे सकाळ सकाळची मॉर्निंग वॉकिंग आणि चिमण्यांचा किलबिलाट पण नेहमीप्रमाणे सुरूच आहे. मस्तपैकी व्ह्यू. चला जाऊ रिटर्न वापसी आणि मग तुम्हाला भेटू घरी गेल्यावर. जर काही गुलाबजामुन स्पेशल चाललेला आहे, त्या दिवशी झालं पण त्या दिवशी खायला मिळालं नाही. दादा खाऊन सगळा गेला.
ए, नाही कशाला बघा.
आणि आणि इथं चाललेलं आहे दुसरी वार. चला अच्छा आहे, आता चाललोय ड्युटीवर, जाऊन आल्यावर खाऊ, बघू कसं झालंय. चलो साहेब अजून पसरलेले जाईल तिथं, पसरू द्या, आपण जाऊ. झालं आपलं जेवण. आमचं जेवण आता होऊन आता बसलेलं आहे थोडंसं. मॅडम पण आता पसरतील. यो तर काय पसरिंगाच पहिले से डेकर आ गई. आता घरातलं सगळं काम झालेलं आहे. हे बघा, पहिलं नमस्कार, आशीर्वाद देत आला, सदा सुखी राहा, आयुष्यमान भव म्हण. Okay.
It's a big fan moment. Oh my God.
पहिला आईला आशीर्वाद, मग आईजवळ गेला. पण जवळ जाऊन आईनं काय दिलंच नाही. काय करायचं आता मग? विचार कर पडलाय. आईला एवढा नमस्कार करून मी जर ती आई देत नसली तर कसली ती आई, काहीच कामाची नाही.
याचसाठी केला होता हा अट्टहास.
धडकामाची नाही, धडकायच नाही.
खाल्लं म्हणा कुठलं डेकर दिवस तर म्हणा मम्मीनं खायला घातलं, खायला हा खायला घातलं मग खाल्लं.
असं असतं वा.
मग तेव्हा म्हणा मी आहे तंदुरुस्त.
मला वाटलं मला एक स्टिक द्यायची.
स्टिक स्टिक स्टिक.
चुकीचा वागलीस तू आई माझ्याशी.
चल ये योग बाय टीक देऊ, योग बाय टीक देऊ.
<clears throat> काळू टकनी आहे, टकनी आहे आमचा. शांत उभारलाय, काय हेच नाही.
अंग जळतंय दुखतंय नुसतं ठस.
चला हो तू लगेच कानात आला आला आला. हो हो, बस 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 बस. हे असं असते आता. गेला माकड तोंडी गेला. चला सरळ काल तोंडात घातला. सुरू झाली बंग्याची प्रेम कहाणी. आता आलेला आहे गाईज, त्यांचं साफसफाई चालू आहे. वा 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 सा हे बघा,
बसू का मी खाली? बसू का मग खाली?
बसा
पाणी हा, पे. पे, पाणी पे, ओ ओ प्या, हा प्या.
खुश. किस का असं बाहेर काढलाय, किस का बाहेर काढलाय?
हा झोपली आहे.
पिताना मग शेपटी बाहेर घ्या, पिताना शेपटी
हा पी पाणी, गपचूप प्यायचं आता. आता लय आगाऊपणा करायचं नाही. आज साडेआठ वाजल्याचं भांडे चालले, काय भानगड आहे?
बघा. बिझी काय बोलू नका, नाही तर आपल्यावर अजून भडकायचं.
हा इथे काय पडले?
काय तर सांडलं असेल पाया बे.
हा पुसायचं कोणी मग?
असा दंगा सुरू आहे. काय सांगायचं तुम्हाला, लय टाईम झालेला आहे.
एवढं भरून कसं आणलं? पाऊस पडला का काय? खरं?
पाऊस पडला का म्हणतात, वातावरण झाले पावसाचं, पण बहुतेक पाऊस काय पहिल्यासारखं घरात असतं की मस्त व्हिडिओ झाला असता, ब्लॉगिंग केलं असतं, पण आता दुकानामुळं कमी ब्लॉगिंग होते आणि जराशी कमी व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे काय करायचं, तरी पण चांगला बनवण्याचा प्रयत्न करतोय, बघू काय होतंय ते. तर चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.